हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करतो आहोत मस्त अशी एक शेंगा मसाल्याची भाजी. तर शेंगा हे शरीरासाठी जेवढे उत्तम आणि गुणकारक आहेत ते आहारामध्ये तेवढ्याच मोठ्या प्रमाणात घेतले जात नाहीत, कारण की कधीकधी त्याची टेस्ट आपल्याला आवडत नाही आणि मुळातच आपण शेंगा जास्त करून वरणामध्ये, डाळीमध्ये किंवा एक साधारण अशी भाजीही करतो. पण मी जे तुम्हाला आज भाजी दाखवणार आहे ती मस्त अशी चमचमीत आहे, जी भाकरीबरोबर जबरदस्त जाते. एक छोटंसं वाटण पण भाजीची जे चव अगदी जबरदस्त होते आणि ती तेवढ्याच मोठ्या प्रमाणात शरीराला उत्तमही आहे. अशा पद्धतीची भाजी आज मी तुम्हाला माझ्या Madhuri's Food Kattaमध्ये दाखवणार आहे. पण ते करण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्याला किचनमध्ये.
तर मस्त अशी चमचमीत शेंगा मसाल्याची भाजी करण्यासाठी मी इथे घेतलेल्या आहेत शेवग्याच्या शेंगा. कवळ्या शेंगा घ्यायच्या आहेत, जाडसर शेंगा घ्यायच्या नाहीत, कारण की त्या चवीला फारशा चांगल्या लागत नाहीत. त्यामुळे घेताना नेहमी शेंगा कवळ्या घ्यायच्या आहेत, मीडियम जाडसर घ्यायच्या आहेत. आणि आता सोलताना त्याला ह्या अशा पद्धतीने कापायच्या आहेत. अगदी एक आपल्या बोटाच्या आकाराएवढी तुकडे आपल्याला ह्या शेंगांचे करून घ्यायचे आहेत आणि अगदी हळूवारपणाने त्याचे वरची जी स्किन आहे शेंगांची ती काढून घ्यायची आहे. जशी मी तुम्हाला दाखवते आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे शेंगांच्या वरच्या साली काढून घ्यायचे आहेत, कारण की जेवणामध्ये त्याची चव फार चांगली लागत नाही. त्यामुळे जेवढं जमेल तेवढे हलक्या हाताने शेंगांच्या वरच्या साली काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व शेंगांच्या साली काढून घेऊयात. पटापट निघतात त्या, फार काय वेळ लागत नाहीत. तर मी दाखवल्याप्रमाणे तुकडे करायचे आहेत आणि हलक्यापणाने आपल्याला ह्या साली काढून घ्यायच्या आहेत किंवा आपण जोरात ओढल्या तर ते तुटू शकतात. त्यामुळे अगदी हळूवारपणाने आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. बघा, सुरीच्या मदतीने मी अशा पद्धतीने ह्या साली वरच्या काढून घेत आहेत. तर इथे आपल्या सगळ्या साली काढून झालेल्या आहेत. शेंगा स्वच्छ धुवून घेते मी. आणि आता आपण आपला शेंगा मसाल्याचा मसाला तयार करूया. तर त्यासाठी मी इथे 2 चमचे काळे तीळ घेतलेले आहेत, त्याचबरोबर 2 ते 3 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मंद गॅसवर मी छानपणे भाजून घेणार आहे. खूप गॅस फास्ट करायचा नाही आहे, कारण की तीळ करपले तर त्याचा स्वाद किंवा त्याचं जे चव आहे ती कडवट होऊन जाईल. त्यामुळे अगदी मंद आचेवरती आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मसाला माझा भाजून झालेला आहे, तो मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये मी फोडणीसाठी 2 ते 3 मोठे चमचे तेल घालून घेतलं, 1 छोटा चमचा मोहरी घातली, चिमूटभर हिंग घातलं आणि कांदा आणि कढीपत्ता फोडणीमध्ये घालून घेतलेला आहे. कांदा छान बारीक चिरून घेतला आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतली आणि तो सुद्धा आपण ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. अगदी मीडियम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा छान परतायचा आहे. त्यानंतर मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटोही छान मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा फोडणीमध्ये घालून घेतला. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि टोमॅटो आणि कांदा छान एकजीव होईपर्यंत तेलामध्ये हा संपूर्ण मसाला परतून घ्यायचा. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद घातली. त्याचबरोबर 1 छोटा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घालून घेते, ही फक्त कलरसाठी आहे. आणि त्याचबरोबर आपण बेडगी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे ह्या मिरचीचा वापर मी कमी केलेला आहे. म्हणजेच 1 छोटा चमचा मी इथे मिरची पावडर घातलेली आहे. आणि जो आपण काळा मसाला वाटून घेतलेला आहे, काळ्या तिळाबरोबर जो आपण मसाला तयार केलेला होता तो मी इथे घालून घेतलेला आहे. तीळ जास्त भाजायचे नाही आहेत, अगदी हलके भाजून घ्यायचे आहेत, कारण की तीळ जास्त भाजले गेले तर ते कडू लागतील. त्यामुळे मंद गॅसवर मी हे तीळ मंद गॅसवर मी तीळ, बेडगी मिरची आणि लसूण छान भाजून घेतलं होतं. आता हे सुद्धा वाटण आपण ह्या कांद्याच्या मिश्रणामध्ये घालून घेतलं, छान व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर आपण ज्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत त्या इथे घातलेल्या आहेत. आता ह्या शेंगासुद्धा आपण छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते पाणी मी ह्या शेंगामध्ये घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अर्धा ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे. शेंगा छान बुडाल्या आहेत पाण्यामध्ये, तर झाकण लावून आपण छान शेंगा शिजू देऊया. मीडियम फ्लेमवरती छान आपण शेंगांना 7 ते 8 मिनिटं शिजवलेले आहेत. एकदा आपण चेक करून घेऊया. मस्त सुरेख रंग आलेला आहे आणि मसाल्याचा जो सुगंध आहे तो सुद्धा खूप छान सुटलेला आहे इथे. बघा तुम्ही, रंगही छान आलेला आहे आणि शेंगा इथे आता आपल्याला शिजल्यात का आपण बघून घेऊया. तर चमच्याच्या मदतीने मी इथे दाबून घेते. तर बघा शेंगा छान तुटत आहेत, म्हणजेच आपल्या शेंगा व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. आता ह्या वेळेला मी काय करते, 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. खूप जास्त कूट नाही घालायचा आहे, तर 3 चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तो घातल्यानंतर सुद्धा आपण छान परतून घेऊया. आता कूट घातल्यानंतर तोही थोडासा कुक व्हायला पाहिजे, शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मसाला पूर्णपणे ड्राय झालेला आहे इथे, म्हणून आता आपण थोडंसं इथे पाणी घालून घेऊया.
त्यात थोडीशी कोथिंबीर घालते आणि अगदी 4 ते 5 चमचे पाणी घालते आणि पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून हे मिश्रण 5 ते 6 मिनिटांसाठी मंद गॅसवर शिजू देऊया. तर मस्त इथे आपली चमचमीत भाजी तयार झालेली आहे. शेंगा मसाल्याची भाजी मी इथे तुम्हाला दाखवली आहे. भाकरीबरोबर अप्रतिम जाते. चपाती भाकरीबरोबर तुम्ही खाल तर जबरदस्त जाते. प्रत्येक वेळेला तुम्ही ही भाजी बनवाल आणि खाल आणि आहारात ही भाजी नेहमी असावी, जेणेकरून कॅल्शियमचं प्रमाण आपल्याला वाढलं जातं आणि खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. पण तिची चव वाढवण्यासाठी तुम्ही जर अशा पद्धतीने ही भाजी बनवली तर नक्की तुम्हाला आवडेल आणि नेहमीच तुम्ही आहारात ही भाजी कराल. तर मस्त गरमागरम आपण ही भाजी सर्व करूया. जबरदस्त असं ही शेंगा मसाल्याची भाजी तर रेडी आहे. कोथिंबीर घालून छान सर्व करूया. करायलाही सोपी आहे आणि पौष्टिकही तेवढीच आहे आणि खाताना तुम्हाला नक्कीच मजा येईल. इतकी सुंदर ही शेंगाची मसाल्याची भाजी तयार होते. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माधुरी फूड कट्ट्याला फॉलो करा. Thank you.